गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे दोघांना मारहाण करून त्यांच्याकडून सोन्याची चैन, अंगठी, मोबाईल, घड्याळ आणि रोख रक्कम बळजबरीने काढून घेणाऱ्या सहा जणांना ताब्यात घेत सुमारे चार लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत गंगापूर पोलीस ठाणे शोधपथकाची उल्लेखनीय कामगिरी. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा जून रोजी रात्री गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजीनगर फाशीचा डोंगर येथे चंद्रकांत कोठावदे व त्यांचा मित्र वैभव हे चारचाकी गाडीतून जात असताना तीन मोटरसायकलवर बसून आलेल्या सहा जणांनी चंद्रकांत कोठावदे यांना मारहाण करून त्यांच्या गाडीचेही नुकसान करून त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, अंगठी, गळ्यातील सोन्याची चैन व रोख रक्कम काढून घेत दोघांना मारहाण करून पळून गेले होते. सदर प्रकरणाबाबत गुन्हा दाखल झाला होता. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार मालेगाव येथे भूषण गोलाईत, कृष्णा दळवी यांना सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर उर्वरित निलेश कुमावत, आदिल खाटी, यश उर्फ सोनू रणधीर, चंदू आवळे अशा चार संशयितांना पंचवटी व तपोवन परिसरातून सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. सदर संशयितांकडून चार लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर, सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय सत्तावीस वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन समोर, शरणपूर रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा, तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार नुसार कलमवाढ करण्यात आली. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस I Motilal Patil आणि आमच्या दोन्ही टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल, त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत वय एकवीस वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय वीस वर्ष, पवननगर सिडको, यश यश उर्फ सोनू वसंत रणधीर, कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे, डीजीपी नगर नाशिक, तसेच यामध्ये आणखी दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ गेगंजे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस अंमलदार रमेश गोसावी, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गणेश रेहारे, मधुकर सहाने, पोलीस नाईक विनायक आव्हाड, पोलीस शिपाई मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंखे, विजय नवले, भागवत थविल आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.